ज्ञानगंगा अभयारण्य क्षेत्रामध्ये वाघाचे पुनर्वनीकरण. पेंच व्याघ्र प्रकल्पातून वाघाला बुलढाण्यात हलविले. बुलढाण्यात P K T seven C P one नावाचा वाघ अधिवासात. पेंच अभयारण्यातून पस्तीस महिन्यांचा वाघ बुलढाण्यातील ज्ञानगंगा अभयारण्यात दाखल. महामार्गावर वाहनधारकांसाठी कडक नियम. मध्यप्रदेशातील पेंच व्याघ्र प्रकल्पातून पस्तीस महिन्यांचा वाघ बुलढाणा जिल्ह्यातील ज्ञानगंगा अभयारण्यात यशस्वीपणे स्थलांतरित करण्यात आला असून त्याला P K T seven C P one असे नाव देण्यात आले आहे. या वाघाच्या आगमनामुळे ज्ञानगंगा अभयारण्याच्या जैवविविधतेत भर पडली असून वन्यजीव संवर्धनाच्या दृष्टीने ही मोठी सकारात्मक घटना मानली जात आहे. वन्यजीव विभागाच्या तज्ज्ञ पथकाच्या देखरेखीखाली हा स्थलांतर प्रकल्प पूर्ण करण्यात आला आहे. वाघाच्या हालचालींवर सतत लक्ष ठेवले जात असून त्याचे आरोग्य व वर्तन सुरक्षित असल्याची माहिती वन्यजीव अधिकाऱ्यांनी दिली. तर ज्ञानगंगा अभयारण्यातून जाणाऱ्या बुलढाणा खामगाव महामार्गावर वाहनधारकांनी विशेष दक्षता घेण्याचे निर्देश वन्यजीव विभागाने दिले आहेत. नागपूर येथे तित्रालमांगी व्याघ्र पुनर्वनीकरण प्रकल्प येथे असलेला अंदाजे तीन वर्ष वयाचा नरवाघ बुलढाणा जिल्ह्याच्या ज्ञानगंगा अभयारण्य क्षेत्रामध्ये पुनर्वनीकरण करण्यात आला. त्याचे नाव P K T seven C P one नर असे आहे. अभयारण्य क्षेत्र दोनशे पाच चौरस किलोमीटर असून रोही, रानडुक्कर, सांबर, भेडकी, काळवीट, मोर असे तृणभक्षी प्राणी विपुल प्रमाणात येथे आहेत. अभयारण्यातील देव्हारी गावाचे पुनर्वसन झाले असून सद्यस्थितीत अभयारण्य क्षेत्रात एकही गाव अस्तित्वात नाही, त्यामुळे नागरी हस्तक्षेप थांबलेला आहे. यापूर्वी सन दोन हजार वीस दरम्यान नऊ महिने या ठिकाणी टी वन सी वन वाघ वास्तव्यास राहिला. अभयारण्य क्षेत्र व्याघ्र अधिवासाकरिता पोषक आहे. P K T seven C P one हा वाघ मूळ यवतमाळ जिल्ह्यातील पांढरकवडा येथील असून हा वाघ सहा महिन्याचा असताना त्याची आई मरण पावली होती. अशा स्थितीत सदर वाघ आणि त्याची बहीण दोघांना पेंच व्याघ्र प्रकल्पात बंदिस्त ठेवले होते. आता दोन्ही नर मादी वाघ तीन वर्ष वयाचे झाले असून त्यांना जंगलात जिवंत राहण्यासाठी आवश्यक सर्व कौशल्य आत्मसात केल्यामुळे नर वाघ ज्ञानगंगा तर मादी वाघ पैनगंगा अभयारण्यामध्ये सोडण्याची कार्यवाही सुरू आहे. सध्या नर वाघाला ज्ञानगंगा अभयारण्यामध्ये पाच हेक्टर क्षेत्रामध्ये पुनर्वनीकरणात ठेवले असून सुरक्षिततेकरिता अभयारण्याचे क्षेत्रामध्ये सीसीटीव्ही कॅमेरे, ट्रॅप कॅमेरे जागोजागी बसवण्यात आले आहेत.